माननीय पोलीस अधीक्षक श्री श्रीकांत धिवरे साहेब यांनी शिरपूर तालुका पोलीस ठाण्याअंतर्गत दुर्गम भागातील नागरिकांसाठी व त्यांच्या पशूंसाठी साथीचे रोग व विविध आजारासंबंधी शिबिर घेऊन पोलीस जनता संबंध वृद्धिंगत करण्याचे निर्देश दिले होते. त्या अनुषंगाने शिरपूर तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री जयपाल हिरे व त्यांच्या अधीनस्थ अधिकारी अंमलदार यांनी शिरपूर येथील व धुळेतील आरोग्य अधिकारी यांच्याशी संपर्क साधून धुळे जिल्हा पोलीस दल व आरोग्य विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 5 जुलै 2024 रोजी सांगवी गावातील आश्रमशाळेत विविध आजारांसंबंधी आरोग्य शिबिर घेतले. त्यात सांगवी गाव व पंचक्रोशीतील 260 ग्रामस्थांची तपासणी करून घेतली. त्यापैकी 138 नागरिकांना चष्म्यांचं वाटप करण्यात आलं. तसेच 28 रुग्णांवर उपजिल्हा रुग्णालय शिरपूर येथे मोतीबिंदूची मोफत शस्त्रक्रिया होणार आहे. या उपक्रमासाठी उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक श्री डॉक्टर सुनील पावरा हे स्वतः त्यांच्या टीमसह हजर होते. PHC सांगवीचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर बन्सीलाल पावरा हे सुद्धा हजर होते. तसेच सांगवी गावातील पशु चिकित्सक शिबिरात 230 पशूंची वैद्यकीय तपासणी करण्यात आली असून 180 पशूंना लस देण्यात आले आहे. इतर पशूंना गोचड प्रतिबंधक इंजेक्शन, गर्भधारणा तपासणी व वंध्यत्व निवारण सारखे उपचार करण्यात आले. त्यासाठी पशुधन विकास अधिकारी डॉक्टर विजय बाविस्कर, परिचर दौलत पावरा व नुकतेच धुळे जिल्ह्यात नियुक्त झालेले 7 नवनियुक्त पशुधन विकास अधिकारी उपस्थित होते. या कार्यक्रमादरम्यान महामार्ग क्रमांक 52 वर होणाऱ्या अपघातातील जखमींना तात्काळ मदत करून त्यांचे प्राण वाचवणाऱ्या 20 तरुणांना जीवन रक्षक असे प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आले. याशिवाय आश्रमशाळेतील गरजू 5वी ते इयत्ता 7वीच्या मुलांसाठी 110 कलर बॉक्स व नोटबुक व 8वी ते 10वीच्या मुलांसाठी 100 स्कूल बॅगचे वाटप पोलीस विभागाकडून करण्यात आले.
सांगवी पोलीस स्टेशनतर्फे पोलीस विभाग, आरोग्य विभाग आणि पशुसंवर्धन विभाग यांच्या संयुक्त प्रयत्नाने आपण आज इथे सर्वसामान्य लोकांसाठी, नागरिकांसाठी एक आरोग्य कॅम्प अरेंज केला आहे, ज्याच्यामध्ये गायनाकोलॉजिस्ट, ENT, त्याच्यानंतर जनरल फिजिशियन, I specialist असे आपण सगळे आणलेले आहेत. त्याचप्रमाणे पशुसंवर्धनातर्फे आपण गावातील पशूंना लसीकरणाची एक मोहीम आपण घेत आहोत. त्याचप्रमाणे आपण आश्रमशाळेमध्ये होतकरू विद्यार्थ्यांना आज वही वाटप, त्याचप्रमाणे दप्तर वाटपाचा एक देखील कार्यक्रम घेतलेला आहे. आणि एक अतिशय <clears throat> वेगळा देखील उपक्रम आपण सुरू करत आहोत की आपल्या इकडे नॅशनल हायवे नंबर 3 हा मुंबई आग्रा हायवे आपल्या इथून जातो आणि तिथे मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याकडे अपघात होत असतात. या अपघातांना मदत करणारे लोक आपल्याला मिळत नाहीत. त्याच्यामुळे ज्या ज्या लोकांनी यापूर्वी अपघातांना मदत केली आहे आणि जे नेहमी पोलिसांच्या मदतीला धावून येतात, अशांसाठी आपण एक जीवन रक्षक असं एक सर्टिफिकेट जनरेट केलेलं आहे आणि त्या सगळ्या लोकांचा आपण आज जाहीररित्या सत्कार देखील केलेला आहे. धन्यवाद.